देव तीन वेळा मदतीला आला, पण पुजाऱ्याने देवाला ओळखलेच नाही. ही गोष्ट शेवटपर्यंत ऐका. माणसाची श्रद्धा त्याला शिखरावर नेते, पण कधी कधी हीच श्रद्धा आंधळी झाली की ती विनाशाला कारणीभूत ठरते. नमस्कार मित्रांनो, मी आदिनाथ. आजची गोष्ट एका अशा पुजाऱ्याची आहे ज्याने देवाला ओळखण्यात मोठी चूक केली. ही कथा तुम्हाला शेवटपर्यंत विचार करायला भाग पाडेल. एका गावात पावसाने रौद्र रूप धारण केले होते. नदी धोक्याची पातळी ओलांडून वाहत होती. गावातील लोक जीव वाचवण्यासाठी सैरावैरा धावत होते, पण मंदिराचे पुजारी ते शांतपणे देवाच्या मूर्तीसमोर बसले होते. गावकरी ओरडत आणि धापा टाकत आले. पुजाऱ्यांना म्हणले, महाराज महाराज, बाहेर या लवकर, अख्खं गाव पाण्याखाली जाते, चला आमच्यासोबत. पुजारी शांत आणि ठाम आवाजात म्हणले, तुम्ही जा बाळांनो, मी या देवाला सोडून कुठेही येणार नाही. ज्या देवाने मला आयुष्यभर घास भरवला तोच देव मला आज वाचवायला येईल. पुजारी त्या गावकऱ्यांना म्हणले, माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे. काही वेळातच पाणी मंदिराच्या गाभाऱ्यात शिरले होते. इतक्यात एक होडी मंदिराच्या खिडकीपाशी आली. होडीवाला घाईत आणि कळकळीने पुजाऱ्यांना म्हणला, काका हात द्या, ही शेवटची होडी आहे, यानंतर मदतीला कोणीही येणार नाही, लवकर बसा होडीमध्ये. पुजारी डोळे मिटून हट्टाने, नको रे बाबा, तू जा, माझा देव येईल, तो स्वतः येईल मला वाचवायला. तू तुझी होडी वाचव, मला वाचवायला माझा समर्थ आहे. आता पाण्याचा वेढा इतका वाढला होता की पुजारी मंदिराच्या शिखरावर म्हणजे कळसाला धरून उभे राहिले. मरणाची भीती समोर होती, पण तरीही त्यांचा हट्ट कायम होता. आकाशातून एक पुजाऱ्यांना वाचवण्यासाठी एक हेलिकॉप्टर आले. त्यांनी दोर खाली टाकला. लाऊडस्पीकरवरून महाराजांना आवाज दिला, महाराज तो दोर घट्ट पकडा, पाणी वाढत आहे, आम्ही तुम्हाला ओढून घेऊ, पकडा तो दोर. तरीही पुजाऱ्यांनी काही ऐकले नाही. माझा देव असा यंत्रातून येणार नाही, तो येईल शंख चक्र घेऊन येईल, मी हा मानवी दोर नाही पकडणार. काही वेळाने एक मोठी लाट येते आणि पुजाऱ्याचा हात निसटतो. क्षणात सर्व काही शांत होते. काही वेळातच पुजाऱ्याचा मृत्यू होतो. मृत्यू झाल्यानंतर काही वेळातच त्याचा आत्मा देवाच्या दरबारात पोहोचतो. समोर साक्षात ईश्वर उभे होते. पुजारी त्यांना रागाने ओरडले. पुजारी रडत आणि संतपाने देवाला म्हणले, देवा का रे असं केलं? मी आयुष्यभर तुझी चाकरी केली, पण तू मला मरताना पाहत राहिलास. तू मला वाचवायला का नाही आलास? देव अतिशय प्रेमळ आणि गंभीर आवाजात म्हणाले, वेड्या मुला, मी तुला वाचवायला एक वेळ नाही तर तीन वेळा आलो होतो. जेव्हा तो गावकरी तुला सावध करायला आला तेव्हा मीच त्याच्या रूपात होतो. ती होडी घेऊन येणारा माणूस मीच होतो आणि आकाशातून जो दोर खाली आला ते माझेच हात होते. पण तू मला ओळखलेच नाही. तू मला फक्त मूर्तीत शोधत राहिलास आणि मी तुला माणसाच्या रूपात मदत पाठवत होतो. मित्रांनो, या गोष्टीचा सार खूप मोठा आहे. देव कधीही आभाळातून प्रत्यक्ष खाली येत नाही. तो संधीच्या रूपात येतो. तो मदतीला येणाऱ्या माणसाच्या रूपात येतो. आपण चमत्काराची वाट पाहत बसतो आणि समोर असलेल्या संधी गमावतो. तुमची श्रद्धा तुम्हाला शक्ती देणारी असावी, आंधळी करणारी नसावी. जर तुम्हाला ही गोष्ट मनाला भिडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.